कोल्हापूर महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीत ताब्यात ठेवण्यासाठी एकहाती दंड थोपटलेल्या काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते तथा कोल्हापूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांना ऐन निवडणुकीमध्ये मोठा धक्का बसला आहे. गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील उर्फ आबाजी हे उद्या जानेवारी दहा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे काँग्रेसला निवडणुकीमध्येच मोठा धक्का बसला आहे. अर्थात महापालिकेच्या राजकारणामध्ये विश्वास पाटील मोठे नाव नसलं तरी जिल्ह्याच्या राजकारणात गोकुळ हा सर्वात मोठा सहकारातील केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी सत्ता अबाधित ठेवण्यासाठी सतेज पाटील यांना आगामी निवडणुकीमध्ये मोठा संघर्ष करावा लागणार आहे. विश्वास पाटील शिवसेना शिंदे गटामध्ये जात असल्याने गोकुळच्या राजकारणावर सुद्धा मोठा परिणाम होणार आहे. कोणत्याही स्थितीत गोकुळची सत्ता मिळवण्यासाठी महायुतीकडून ताकद लावली जात आहे. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सतेज पाटील सध्या विरोधात असले तरी गोकुळमध्ये मात्र हसन मुश्रीफ आणि ते एकत्र आहेत. दुसरीकडे गोकुळमध्ये पंचवीस वर्ष सत्ता राखलेला महाडिक गट मात्र विरोधात आहे. पाटील आणि मुश्रीफ यांच्या युतीला सुरुंग लावण्यासाठी महायुतीकडून आतापासूनच तयारी सुरू करण्यात आली आहे. याचाच एक भाग महापालिका निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. कोल्हापुरात सतेज पाटील विरुद्ध महायुती असाच सामना रंगला आहे. पाटील काँग्रेसची एकहाती यंत्रणा सांभाळत असून कोल्हापुरात मनपाला एक्क्याऐंशी जागांपैकी पंचाहत्तर जागांवर त्यांनी उमेदवार दिले आहेत. सहा जागांवर शिवसेना ठाकरे गट लढत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने तिसऱ्या आघाडीशी घरोबा केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.